पाहिजे की संघटनात्मक काम तर खूप चांगलं आहे, पण निवडणूक आल्यानंतर सुद्धा चांगलं काम, नियोजनबद्ध काम सातारा जिल्ह्याचं होतं. या लोकसभेमध्ये आपण ते दाखवून दिलं आणि त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीला जे काही चांगल्या पद्धतीचं दक्षिण कराड असेल, उत्तर कराड असेल, या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही मला असं वाटतं की खूप चांगल्या पद्धतीनं आपण कमबॅक केलं, मागच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये खूप चांगलं मतदान आपल्याला मिळालं. आणि म्हणून मी असं म्हणेल, ती तर काय आता ट्रायल होती, विधानसभेला आपल्याला आता पिक्चर दाखवायला लागेल. त्यामुळे 8 पैकी 8, 100% स्ट्राईक रेट आपल्याला देता येईल अशी परिस्थिती साताऱ्यामध्ये 100% मला वाटतं आहे. आणि कुणाच्या मधात केवळ राजकीय.
आज राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण म्हणून एक अत्यंत महत्वाची योजना या राज्याला दिलेली आहे. त्या योजनेसाठी 46,000 कोटी रुपयाची सरकारने आपल्या अर्थसंकल्पामध्ये केलेली आहे आणि या 46,000 कोटीमधून राज्यामधल्या असंख्य माता भगिनींच्या खात्यावर थेट पैसे. आज आयुष्मान भारत सारखी योजना आहे. आज महाराष्ट्रासारखं मोठं राज्य आहे, 14 कोटी आपली लोकसंख्या आहे. पण 14 कोटी लोकसंख्येमध्ये आयुष्मान भारतची सुविधा घेणारे जे लाभार्थी आहेत, जे लोक आहेत, त्यांना थेट पैसा आज केंद्र सरकारच्या तिजोरीमधनं येत असतो. आणि त्यामुळे असंख्य अशा केंद्राच्या योजना आहेत ज्या थेट आपल्यापर्यंत पोहोचतात, पण त्याचं नेहमी आपण त्याच्याविषयीची चर्चा करत नाही. आपण फक्त जे मोठे मोठे प्रकल्प असतात ज्याला केंद्राचे पैसे येतात त्याची आपण चर्चा करतो, पण वैयक्तिक स्वरूपी सुद्धा मोठ्या प्रमाणावर केंद्राचा पैसा हा आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये येतो, हे देखील मला तुम्हाला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे.